नमस्कार, मी गोवर्धन शंकरराव जगताप, राहणार भातांगळी, तालुका लातूर, जिल्हा लातूर. मी 25 वर्षापासनं महाबीजचे प्रोग्राम घेत आहे. पण या 3-4 वर्षापूर्वी मी माझ्या शेतात खूप बुरशी वाढली, त्याच्यामुळं माझा हरभरा टिकत नव्हता. म्हणून मी यावर्षी थोडीशी माहिती मिळाली मित्राकडून की तुम्ही ट्रायकोडर्माशिवाय त्याला पर्याय नाही म्हणून सांगितलं. मग मी काय केलं की बीज प्रक्रिया केली, ट्रायकोडर्मा गुळाच्या पाण्यात भिजू घातला टोपल्यात आणि ती बीज प्रक्रिया केली हलक्या हाताने घट करून आणि ती पेरलं, त्याच्यामुळं थोडासा फरक वाटला. त्याच्यानंतर मी काय केलं की 1 ते सव्वा महिन्यांनी 200 लिटर पाणी बॅरलमध्ये घेऊन 2 किलो गूळ, 2 किलो हरभऱ्याचं पीठ आणि 2 किलो ट्रायकोडर्मा हे मध्ये टाकून 72 तास त्याला भिजवलं आणि त्याच्यानंतर स्प्रिंकलरमधून फवाऱ्याद्वारे औषध दिलं, त्याचा आणखी थोडा फरक वाटला. त्याच्यानंतर मी दुसऱ्या पाण्याला पण तसंच प्रक्रिया केली आणि परत दुसऱ्या पाण्याला पण तसंच दिलं, त्याच्यामुळं मला 100% फरक वाटला. धन्यवाद, नमस्कार.